नमस्कार, मी सुशील जगताप पणदरे. ॲक्च्युली मी बोलणार नव्हतो, पण आता ही बोलायची वेळ ह्या पंधऱ्यातल्या पुढाऱ्यांनी आमच्यावर आणली, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पुढाऱ्यांनी. परिस्थिती त्यांच्या हातातनं चालली, त्यामुळे ते बावचाळल्यागत झाले. काय दिवस झाले आमच्याकडे वेगवेगळे प्रकार चालू आहेत. आता सुरुवात अशी करायची की आम्ही विचाराशी ही लढाई आहे, त्यामुळे आम्ही विचाराने लढतोय, पण पुढील पार्टी आमच्या काय ते विचाराशी जुळून घ्यायनात, ते त्यांच्या पद्धतीने दमदाटीचं, दबावतंत्राचं राजकारण करायला सुरुवात केली. त्यामुळे मला ही बोलायची वेळ आलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की माळेगावमधला एक युवक नेता म्हणणारा पदाधिकारी तो आमच्या नेत्यांवर, माननीय supriyataisule असतील, रोहितदादा पवार असतील, ह्यांच्या एकदम खालच्या पातळीवर जाऊन बोलतोय. त्याला माझं एक सांगणं आहे की तुम्ही एवढ्या खालच्या पातळीचं राजकारणावर जर बोलत असाल तर आम्हाला तुमची बी अंडी पिल्ली सगळी माहिती आहे. आम्ही जर तुमच्यावर बोललो तर तुम्हाला ते काही सहन होणार नाही. त्यामुळे तुम्ही हे तुमचं तोंड बंद ठेवा अशी आम्ही तुम्हाला नम्र विनंती करतो. दुसरा विषय, ते एक नेते स्वतःचा TRP वाढवण्यासाठी भाडोत्री माणसं प्रचारात आणतात, त्यांना काय विशिष्ट रक्कम देऊन स्वतः मागं फिरवतात. ते तुमची पत किती समाजात ही आम्हाला चांगली माहिती आहे. त्यामुळे तुम्ही आमच्या नेत्यांवर असल्या खालच्या भाषेत बोलायचा बिलकुल प्रयत्न करू नका आणि जर तसं निदर्शनास आलं तर जशाच तसं उत्तर तुम्हाला दिलं जाईल. आता येतो पंधाऱ्याच्याकडे. आता पंधाऱ्यात काय झालं आहे, आमच्या मध्यंतरी दादा माळेगाव कारखान्यात आपल्या पणदरे परिसरातील साधारणतः 150 ते 160 मुलं नोकरीला लावली. मागच्या 2 दिवसापूर्वी सगळ्यांना इथल्या एका संस्थेत बोलावलं पंधाऱ्यात आणि तिथं प्रत्येकाला शपथ घ्यायला लावली की मी घड्याळाचंच काम करेल, नाहीतर मग तुम्हाला मी काढून टाकणार, असं त्यांनी राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी तिथं त्यांना शपथ घेण्यास भाग पाडलं. ती मुलं त्यांचे स्वतंत्र विचार आहेत. तुम्ही ग्रामपंचायतीसारखं राजकारण इथं खेळू नका. हे इलेक्शन आहे लोकसभेचं, हे फार चुकीचं आणि लाजीरवाणा प्रकार तुम्ही करताय, हे कुणाच्याही बुद्धीला पटत नाही. दुसरा विषय, त्या मुलांना तुम्ही पगार किती देताय? 14,000 रुपये तुम्ही पगार देऊन त्यांची त्याच्यातला 2,000 रुपये PF जातोय, त्याच्या हातात येतात 12,000. 12,000त काय होते? हां, तुम्ही ऑर्डरी कशा प्रकारे काढल्यात, मुलांची दिशाभूल करताय, मुलांना फसवताय. हां, हे प्रकार तुम्ही बंद करा. तुम्हाला येणाऱ्या 7 तारखेला हीच पंधरातली जनता एकदम धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही आणि हीच मुलं तुमचं काय हाल करतील ते तुम्ही पुढील काळात बघा. एवढंच मला बोलायचं आहे. अजून एक दुसरा दुसरा एक मुद्दा आहे, काल धुमाळवाडी परिसरात आमचं भिकोबानगर एक वस्ती आहे, ते वार्डच येतो, तिथं माजी संचालक, माजी व्हाईस चेअरमन आणि आत्ताचे संचालक यांनी एक मिटिंग बोलावली. मिटिंग काय म्हणून बोलावली? आपल्याला इलेक्शनवर चर्चा करायची. इलेक्शनवर चर्चा करायची म्हणून सगळे लोक आली तिथं. आल्यानंतरनं तिथं मिटिंग चालू झाली. मिटिंग चालू झाली आणि अचानक त्यांनी म्हणले हनुमानाचा गुलाल उचला. ही काय नवीन तुम्ही पद्धत चालू केली? मतदारांना तुम्ही हनुमानाचा गुलाल उचलायला होताय, शपथ घ्यायला होताय. त्यांच्यातली 2-4 जणांनी लगेच उचलला गुलाल आणि आम्ही शपथ घेतो. बाकीचं धुमाळवाडीतील जनता इतकी सुज्ञ आहे, कुणीही त्याला दाद दिली नाही. मिटिंग एका मिनिटात मोडली. त्यांची त्यांनाच मेळ कळाना काय चाललंय ती. आणि ह्या असल्या थोटांड पद्धतीला जनता बळी पडणार नाही ही जनतेने काल तिथं दाखवून दिलं. मी धुमाळवाडी ग्रामस्थ, भिकोबानगर ग्रामस्थ, अहिल्यानगर ग्रामस्थ यांचं मनापासून आभार व्यक्त करतो की असल्या भूलथापांना तुम्ही कुणी बळी पडला नाही. मला अभिमान आहे की ह्या अशी लोक पवारसाहेबांच्या विचारावर नक्कीच आपण पुढं वाटचाल योग्य दिशेने करू. दुसरी एक गोष्ट मला सांगायची की बारामतीची काही लोक आहेत शहरातली, इथं कोणी स्टेटस ठेवलं, कोणी सोशल मीडियावर व्यक्त केलं आपलं मत की तिथून फोन येतोय, तुम्ही असं का करताय, तुम्हाला काय पाहिजे, तुम्हाला नोकरी नाही का, आम्ही देतो. अरे एवढ्या दिवस तुम्ही कुठे गेलता? आणि तुमचा विषय आमच्या पंधाऱ्याच्या परिसरात ढवळाढवळ करण्याचा प्रश्नच काय? आमच्या इथले आहेत ना बघायला ती. तुम्ही बारामतीहून फोन करायचा, आम्हाला सांगायचा, हिथं माणसांना सांगायचा, तुम्ही तुमचं बघा, आम्हाला आमचं बघून द्या. एवढं मला त्या बारामतीच्या नेत्यांना सांगायचे. काल दादा पोळमाळमध्ये एक विषय झाला. आपल्याकडचे लोक आहेत, कट्टर कार्यकर्ते आपले इथं बसतात आत्ता आपले तर आहेत ती, त्यांच्याकडं काल लोक गेली, काय संचालकच गेली, तुम्ही असं का वागताय, हे योग्य तुमचं वागणं बरोबर नाही, आपल्याला दादांनी काय काय नाही. त्यांनी स्पष्ट सांगितलं एका वाक्यात, आम्ही पवार साहेबांच्या विचाराशी ठाम आहोत, आम्हाला तुमच्याशी काही घेणं देणं नाही, आमची लढाई ही विचारांची लढाई आहे. त्यांना दादा चहा पाणी करून त्यांचा योग्य तो सन्मान करून माघारी पाठवलं. त्यामुळं तुम्ही इथून पुढं ह्या प्रकारात पडू नका, पंधाऱ्याची आबरू काही तुम्ही इशीला टाकू नका, अशी माझी विनंती आहे. दुसरं एक आमचा एक कार्यकर्ता आहे, त्याच्याकडे फिरवा ती योगेश कदम म्हणून, हा माळे पंधाऱ्याचा सदस्य आहे विद्यमान. याचा भाऊ मार्केट कमिटीचा दादा सर्व्हिसला आहे. काल आबा ह्याच्या भावाला त्यांच्यातल्या एका वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी फोन केला ह्याच्या भावाला, आणि भावाला फोन करून सांगितलं की तुम्ही मार्केट कमिटीला नोकरी करताय, मार्केट कमिटीला नोकरी करत असल्यामुळे तुम्ही काय दादांचा प्रचार तुमच्या भावाला सांगा, प्रचार काय करू नका. त्याच्या भाऊ गडबडला. आता भाऊ नोकरीला लावलाय कुणी? दुसऱ्यानीच. रुबाब कोणाचा? तिसऱ्याचा. तुमचा संबंधच येतो काय? मग नेमका योगेश कदम तिथं गेला, त्याचा फोन चालू असताना, आणि फोन हातातनं घेतला आणि योगेशने तोडीस तोड उत्तर त्याला दिलं. आज योगेश आपल्या इथं बरोबर आहे. त्यांना काय समजायचं आहे ते समजून घ्या. ह्या प्रकार तुम्ही बंद करा अशी मला माझी विनंती तुम्हाला. ही लढाई विचारांची आहे. मला सांगायचं काय, ही लढाई आता विचारांची राहिली नाही, पण आम्ही विचारांवरच लढतोय. आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांचे विचार असतात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली त्या घटनेच्या आधारे त्यांच्या तत्वांवर आम्ही चालतोय. पवार साहेबांचे आशीर्वाद आहेत आमच्याबरोबर आणि ह्या पवार साहेबांच्या आशीर्वादामुळे आणि जनतेच्या मतदानरूपी आशीर्वादामुळे आम्ही कमीत कमी 2 लाख मतांनी सुप्रियाताईंचं सीट निवडून आणू, ही आश्वासन आम्ही तुम्हाला सर्वांना देतो. रामकृष्ण हरी, वाजवा तुतारी, गाडा गद्दारी.
येत्या 7 तारखेला लोकसभेच्या मतदानासाठी मतदान होत आहे. जरा येत्या 7 तारखेला लोकसभेसाठी आपल्या बारामती भागातून प्रतिनिधी निवडून द्यायचे आहेत आणि त्या निवडणुकीसाठी सर्वच पक्ष आपापल्या परीने प्रयत्न करत आहेत. परंतु सुजाण मतदार हे आता चांगले जाणून आहेत की या पक्षमाध्यमातून त्यांच्यापुढे विचार मांडले जात असताना कोण दडपशाहीचे बोल बोलत आहे, कोण धमक्या देत आहे आणि कोण आपलं कार्य सांगून प्रेमाने आवाहन करत आहे. ज्यावेळेला मतदारांना महत्त्व आलेलं असतं त्यावेळेला हे दडपशाही करणारे पक्ष किंवा व्यक्तिमत्व एक विसरतात की शेवटी तुम्हाला मतदारांच्या दारामध्ये जाऊन मताचीच भीक मागायची आहे. मग ज्या वेळेला मताची भीक मागायची आहे त्यावेळेला आपलं स्वतःचं कार्य सांगून मतदारांना आपलं कार्य पटवून त्यांच्या मनात विश्वास जागृत करून त्यांना आपलंसं करण्यापेक्षा जर का विविध मार्गाने त्यांच्यावरती दडपण आणलं जात असेल, नोकरी धंद्याच्या निमित्ताने असणाऱ्या जे काही काम करणारे लोक आहेत त्यांच्या भावांना, त्यांच्या बहिणींना जर का काही वेगळ्या प्रकारे धमकवण्यात येत असेल तर हे अत्यंत निंदनीय कृत्य आहे. <clears throat> Pawar साहेबांच्या माध्यमातून ज्या वेळेला मतदारांना आवाहन केलं जातं तेव्हा कुठेही अशा प्रकारचे धमकीचे किंवा स्वतःच्याबद्दल जास्तीत जास्त कार्य सांगणारे असे कधीही बोल येत नाही. आपण पाहतो की नुकतंच काही नेत्यांनी आपल्या विचार व्यक्त करत असताना काही भावनात्मक आव्हानं केली. वास्तविक कुणीही एकटं पडलेलं नसतं, ज्यांनी त्यांनी आपापला मार्ग स्वीकारलेला असतो आणि तो आपला मार्ग जर स्वीकारला असेल तर आपल्या हिमतीवर स्वीकारलेला असतो. अशा वेळेला उलट दुसऱ्यांदा भावनात्मक आव्हान होईल, तुम्ही त्याला बळी पडू नका, असं करणं अत्यंत विसंगत दिसतं. कार्यकर्त्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा विचार करत असताना नुकताच एक नवीन विचार समोर आला की कार्यकर्त्यांनी काम करत असताना कुणाचं तरी कुंकू लावलं पाहिजे. याचा अर्थ नेत्यांना आज कार्यकर्ते म्हणजे स्वतःचा जनानखाना वाटू लागलाय का काय? कारण कार्यकर्ता हा आपल्या नेत्यांचा आणि मतदारांचा एक मधला दुवा असतो आणि तो नेत्यांचे विचार, पक्षाचे विचार हे मतदारांपर्यंत पोचवत असतो. आणि ज्या वेळेला अशा रीतीने काम करत असताना जर का त्या कार्यकर्त्यांची हेटाळणी जर का कोणाचं तरी एकाचं कुंकू लावा अशा रीतीने जर होत असलं तर स्त्री आणि पुरुष मतदारांनी नक्की कसं मतदारांसमोर जायचं हे अत्यंत अशा प्रकारची आक्षेपार्ह विधानं, आक्षेपार्ह विचार व्यक्त करून मला नाही वाटत की अशा प्रकाराने कोणी जनता पाठीमागे राहील. कारण आपण पाहतो की केंद्रामध्ये ज्या रीतीने दडपशाही चाललेली आहे, ज्या रीतीने वेगळे वेगळे विचार, वेगळ्या वेगळ्या स्वायत्त सरकारी संस्था कामाला लावलेल्या जात आहेत आणि लोकांमध्ये एक प्रकारचं भीतीचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न होतो. परंतु पवारसाहेबांसारखा अत्यंत सुजाण असा नेता फक्त आपल्या केलेल्या कामाच्या जोरावरती आणि मतदारांना, आपल्या कार्यकर्त्यांना अत्यंत चांगल्या रीतीची सन्मानजनक वागणूक देऊन ज्या प्रकाराने आपल्या कार्याचा ठसा महाराष्ट्रावर उमटून पाहतात, त्यांनी आतापर्यंत केलेलं कामाचं मूल्यमापन ज्या वेळेला होतं त्यावेळेला नक्कीच त्याच्यामध्ये एकेकाळी हा एकसंध असणारा पक्ष हा कुणामुळं त्याच्यामध्ये दुफळी निर्माण झाली, कोणाच्या वेगळ्या वेगळ्या महत्त्वाकांक्षा समोर आल्या, ह्या सगळ्या जनतेला समोर आहेत. आणि त्या प्रकाराने या अत्यंत सभ्य आणि सुसंस्कृत अशा रीतीने जो प्रचार चालू आहे मूळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, आणि अशाच संयमित आणि अत्यंत चांगल्या अशा कार्यकर्त्याच्या संचामुळं तुतारी हे राष्ट्रवादी पक्षाच्या शरदचंद्र पवार गटाचं चिन्ह एवढ्या विक्रमी वेळेमध्ये सर्वसामान्य जनतेच्या पर्यंत पोचलं आहे की सर्वजण अचंबित झालेले आहेत. आणि केवळ त्याच्यामुळंच केवळ निराश होऊन काही जण जास्तीत जास्त चुकीची विधानं, जास्तीत जास्त आक्रमक विधानं करू लागलेत असं दिसतंय. मी आवाहन करेन की आपण आपला कार्यक्रम हा फक्त चांगल्या शब्दामध्ये मांडा आणि मतदारांना त्यांचं काम करू द्या. धन्यवाद.